स्वामी महाराजांबद्दल ही एक गोष्ट तुम्हाला माहिती आहे का? स्वामींचा आशीर्वाद मिळावा म्हणून आपण सदैव भावनिक भावनेने स्वामींची सेवा करत असतो. परंतु काही लोक भिन्न विचाराने स्वामींची सेवा करतात. म्हणजेच सद्गुरूची सेवा करणे, आपले ज्ञान इतरत्र ठेवणे, आपण सद्गुरूची सेवा करत आहोत हे इतरांना दाखवणे या चुकीच्या सवयीमुळे आपल्याला सद्गुरूंचा आशीर्वाद मिळत नाही. आपण अशाच काही गोष्टी जाणून घेणार आहोत ज्यामुळे भगवंत प्रसन्न होतात. अशा गोष्टी आपण केल्या पाहिजेत जेणेकरून भगवंतांचा आशीर्वाद आपल्यावर कायम राहतो. काही गोष्टी अशा असतात ज्या कधीकधी चुकूनही केल्या जात असतात, त्यामुळे भगवंताची कृपा तुमच्यावर नसते. तर अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या करू नयेत? प्रभूच्या कृपेचा प्रचार करू नका. त्यांच्याबद्दल खोटी माहिती कोणालाही देऊ नका. स्वामींना आपल्याकडून खरी श्रद्धा, खरी उपासना यापलीकडे काय हवे आहे. त्यांना कोणत्याही प्रकारचा देखावा आवडत नाही, परंतु त्यांच्या काही आवडत्या गोष्टी कोणत्या आहेत आणि स्वामींचा आशीर्वाद मिळविण्यासाठी त्या कशा कराव्यात ते जाणून घेऊया. या पाच गोष्टी जाणून घेऊया. पहिली गोष्ट म्हणजे सगुण उपासना. या पूजेत कोणतीही इच्छा न ठेवता देवाची आराधना करावी. श्री स्वामी समर्थ नामाचा जप करा. तुम्ही हे कितीही वेळा केले तरी चालेल. दररोज स्वामींची सेवा करा. दुसरी उपासना म्हणजे अन्नदान. अन्नदान करणे हे एक उत्तम काम आहे ज्याने गरजू लोकांना अन्नदान केले पाहिजे. जे रोज करू शकत नाहीत त्यांनी महिन्यातून एकदा तरी अन्नदान करावे. वर्षातून एकदा हे करा. जर तुम्ही अन्नदान करू शकत नसाल तर गरजू व्यक्तीला कोणत्याही स्वरूपात मदत करा. तिसरी गोष्ट म्हणजे दत्त महाराजांची आठवण. दत्त महाराजांचे रूप म्हणजे श्री स्वामी समर्थ हे तुम्हाला माहीत आहे का? त्यामुळे केवळ महाराजांचेच नव्हे तर स्वामींचेही दत्त महाराजांचे नामस्मरण करता येते. नामस्मरण करत राहा आणि हार मानू नका, हीच स्वामींची इच्छा आहे. नंतरच्या गोष्टी, जे स्वामींच्या मठात जातात, ते केंद्रात जातात, त्यांना लोकांना कसे जोडायचे ते माहीत असते. परमेश्वराची सेवा केल्याने तुमच्या जीवनात चांगल्या गोष्टी घडतात, जीवन बदलते. हे सगळे मनोबल त्या व्यक्तीवर पडले असते. लोकांना जोडणारी शेवटची आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही ज्या स्थितीत आहात त्यावर समाधानी राहा. देवाने जे दिले आहे त्यात समाधानी राहा. सद्गुरू सर्वांचे भले करतो, सद्गुरूला काहीही अशक्य नाही.